तर मित्रांनो, आपण आज चाललो katepurna wildlife sanctuary ला.
काहीच नाही इथं आता जेवायला हॉटेल एक बी जवळपास. आता काटेपूर्णाच्या अलीकडचं एक हॉटेल आहे श्रीहरी म्हणून, या टायमाला ते चालू असते. बघू चालू आहे का नाही. दोन तीन जागेवर विचारलं इकडे तिकडे चालू आहे का चालू आहे का, होतं एक दोन जागेवर चालू, पण ते काय तिथं व्यवस्थित वाटलं नाही. समृद्धी हायवे लागला इथे. त्यांनी हॉटेल सांगितलंय, पण आता ते हॉटेल आहे कुठं नेमकं जेवायचं, कारण हे जर हॉटेल पास झालं ना तर पुन्हा जेवायला नाही भेटत काही. हे लास्ट हॉटेल श्रीहरी नाव सांगितलं त्यांनी.
फायनली ते हॉटेल सापडलं आणि आपण आता जेवण करून समोर निघालो.
हा, आपण इथं जवळपास पोहोचलो, थोडा वेळ लागेल अजून पोहोचायला. आता जंगलचा एरिया पूर्ण चालू झालेला आहे. जवळपास एक एक दीड घंट्यापासून जंगलचा एरिया पूर्ण चालू झालेला आहे. पूर्ण जंगलचा एरिया आहे. जेवढं होईल तेवढं लवकर तिथं पोहोचावं लागेल आपल्याला, कारण आता आपण जवळपास बऱ्यापैकी अभयारण्यात प्रवेश केलेला आहे. साईन आणि आपली बुकिंग आहे. अरे आलं गेट, आलं गेट, आलं गेट आलं, दाखवावं लागलं.
हा रूम ते भेटल्या. ही रूम आहे. रूम ठीक आहे, चांगली चांगली. रिव्हर फेसिंग रूम्स आहेत. बघू, आता तर काही दिसत नाही, सकाळी बघू. ठीक आहे, एकदम मस्त आहे. डोर क्लोज करून टाकू हे पण. आणि आता झोपू. Good night. नमस्कार मित्रांनो, ही आपली रूम आहे. ही रूम आपण बुक केली ती मॅजिकल मेळघाट या साईटवरून आणि हिचे चार्जेस आपल्याला पडले ते बाराशे रुपये. हा रूमच्या समोरचा एरिया, सिटिंग एरिया दिसायला आहे. आणि एकदम क्लास म्हणजे व्ह्यू, रूमच्या समोरचा डॅमचा व्ह्यू क्लासिक. रूम ठीक आहे, काय नाही सगळं.
चला समोरचा एरिया बघू आपण. समोरचा एरिया दाखवतो. हे मेन रोडपासून जवळपास दोन एक किलोमीटर मधात आहे. या इथून आपण काल एंट्री केली होती आणि हे पूर्ण एरिया पूर्ण अकोमोडेशनचा एरिया आहे. कुठे गेली रे? ह्याला पूर्ण फॅन्सिंग केलेलं आहे ह्या एरियाला. आणि अशाच रूम पलीकडच्या साईडला पण आहेत. आणि पलीकडच्या साईडनं खाली उतरायला रस्ता आहे डॅमकडे जायला. कसली क्लास चिमणी. ही एक रूम आहे, ही मला वाटतं हजार रुपयाला असेल. हट्स आहेत आणि आपण थांबलो होतो ते व्ही आय पी स्वीट होतं. ह्या इकडच्या साईडच्या काही रूम आहेत. इथं खेळण्यासाठी बनवायलेत काहीतरी. ह्या इकडून जातात ते बोटिंगला. निसर्ग पाऊल वाट, नौका विहार, निसर्ग पाऊल वाट, जंगल वाचन. ह्या साईडला ह्या असा ट्रॅक केलेला आहे. हे लेक आहे. हो, मोठं एरिया. आणि हे कॅम्पस आहे. हे बघा लेपर्ड, ते तिकडे बियर आहे. हे उघड आहे का भैया? काम चालू आहे.
katepurna अभयारण्य निसर्ग परिचय इमारत वागा, त्याचं काम चालू आहे सध्या. चला आता निघू आपण. रात्री यायला आपल्याला उशीर झाला होता ना, इथे येताना रात्री ससा होता, ससा होता का काहीतरी होतं, उड्या मारत गेलं मला दिसतंय. तेवढं घनदाट जंगल नाही पण ठीक आहे. हे वॉच टावर, हे वॉटर होल आहे मचान सेन्ससच्या टायमाला उन्हाळ्यात बांधतात पूर्ण जंगलात वॉटर होल पाणी प्यायला. भूक लागली, सकाळपासून नाश्ता नाही, आता काय खाऊ, कारण वर तिकडे काय खायला भेटत नाही. इथं मेन गेट आहे, मेन गेटच्या जवळ कॅन्टीन आहे, बघू काय खायला भेटते का. हे आलं मेन गेट आणि इथं कॅन्टीन आहे. तो मेन रोड हायवे आणि इथून समृद्धी फक्त एक वीस तीस किलोमीटर उजव्या साईडला समृद्धी महामार्ग आहे. कशाचा कशाचा दिसला?
आता तीन दिसले.
बघू फोटो.
हे हे कालचं आहे, पण आता जस्ट तीन दिसले. आताच बोला होता सफारी. हो, हे हे उभा आहे.
आज सकाळी.
आता जस्ट दहा मिनिटं आधी सफारी गेलेली आहे आतमध्ये.
दिसत नाही ते तेवढा क्लिअर.
<laughs>
त्यांची बाईट घेतलेली आहे ना. कोणची त्याची बाईट? प्रथम ही आहे का?
डोळ्यानं पाहिलं ना सगळ्यानं, त्या पर्यटकानं बाईट घेतली ना त्याची.
त्याची घेतो प्रथम बाईट आता.
हे मेन एंट्रन्स आहे आणि इथं सफारी बुक होती. सफारी ऑफलाईन बी बुक होती, ऑनलाईन बी होती, पण अकोमोडेशनचं जे राहायचं व्यवस्था आहे तुमची ते तुम्हाला फक्त आणि फक्त ऑनलाईनच बुक करावं लागते. हे इकड साईडला एक गेट आहे, पण हे फक्त सफारीसाठीचं गेट आहे, कासमार गेट. त्याला आत्ताच बिबट दिसलाय, लेपर्ड दिसलाय. हे इथं चार्जेस दिलेत पूर्ण, प्रवेश शुल्क आणि सगळेच.
कॅमेरा आहे.